Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील रेनगर फेडरेशन अंतर्गत येणाऱ्या गृहनिर्माण संस्थेत सातत्याने समोर येत असलेल्या गैरकारभाराच्या तक्रारींवर आता माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीने लक्ष केंद्रित केले आहे. या संस्थेतील संशयास्पद व्यवहार आणि अनियमिततेची सखोल चौकशी करण्यासाठी समितीने सहाय्यक निबंधक कार्यालयात माहितीच्या अधिकाराखाली अर्ज दाखल केला आहे. या अर्जामुळे संस्थेच्या कारभारातील सत्य बाहेर येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे दूध का दूध, पाणी का पाणी होण्यास मदत होईल. माहितीच्या अधिकार कायद्याचा वापर करून समितीने संस्थेचा आर्थिक व्यवहार, निविदा प्रक्रिया आणि प्रशासकीय निर्णयांबाबत सविस्तर माहिती मागितली आहे. रेनगर गृहनिर्माण संस्थेबाबत निधीचा गैरवापर आणि पारदर्शकतेच्या अभावाबाबत तक्रारी येत होत्या. या तक्रारींची दखल घेत समितीने कायदेशीर मार्ग अवलंबला असून सहाय्यक निबंधक कार्यालयाकडून मिळणाऱ्या माहितीच्या आधारे पुढील कारवाईची दिशा ठरेल. सहाय्यक निबंधक कार्यालयाकडून 30 दिवसांच्या आत माहिती उपलब्ध होणे अपेक्षित आहे, ज्यामुळे गैरकारभाराच्या आरोपांना ठोस पुरावे मिळण्याची शक्यता आहे. पत्रकार संरक्षण समितीने या प्रकरणी जनजागृती आणि कायदेशीर लढाई दोन्ही पातळ्यांवर काम सुरू केले आहे. दरम्यान, रेनगर अंतर्गत येणाऱ्या गृहनिर्माण संस्थांपैकी हुतात्मा अब्दुल रसूल कुर्बान हुसेन अल्पसंख्याक महिला कामगार गृहनिर्माण संस्थेच्या भ्रष्टाचाराचा एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या गृहनिर्माण संस्थेत फक्त 2 महिन्यांच्या कालावधीत बँक ऑफ महाराष्ट्र आणि सेंट्रल बँकेतील एकूण 36,50,550 रुपये जमा रकमेपैकी तब्बल 32,61,582 रुपयांवर डल्ला मारण्यात आल्याचे पुरावे माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीकडे उपलब्ध झाले आहेत. शीतावरून भाताची परीक्षा या म्हणीप्रमाणे एका संस्थेत 2 महिन्यात इतका भ्रष्टाचार होऊ शकतो, तर गेल्या 14 वर्षात रेनगरात आठ गृहनिर्माण संस्थांमध्ये किती भ्रष्टाचार झाला असेल, याचा विचारच नागरिकांना अस्वस्थ करत आहे. गृहनिर्माण संस्था या सभासदांच्या विश्वासावर आणि सहकार्यावर उभ्या असतात. मात्र अशा प्रकारच्या भ्रष्टाचारामुळे सामान्य सभासदांचा विश्वास डळमळीत झाला आहे. आम्ही प्रसंगी गळ्यातील मंगळसूत्र विकून डोक्यावर छप्पर असावा म्हणून संस्थेकडे पैसे भरले, मात्र आमचा असा विश्वासघात होत असेल तर आम्ही कुणाकडे जायचे, असा सवाल कामगार सभासद करत आहेत. शीतावरून भाताची परीक्षा या म्हणीप्रमाणे एका गृहनिर्माण संस्थेतील आर्थिक भ्रष्टाचार हा केवळ टोकाचा बिंदू आहे. रेनगरातील सर्व गृहनिर्माण संस्थांचे आर्थिक व्यवहार तपासले गेले तर भ्रष्टाचाराचा किती मोठा डोंगर समोर येईल, याची भीती सभासदांमध्ये आहे. या प्रकरणाने एकच प्रश्न उपस्थित केला आहे. रेनगरातील गृहनिर्माण संस्थांमधील भ्रष्टाचाराचा हा आलम असेल तर गेल्या 14 वर्षात किती रक्कम गायब झाली असेल, याचे उत्तर शोधण्यासाठी आता कठोर पावले उचलण्याची वेळ आली आहे. यापुढेही आम्ही जनशक्ती न्यूजवर रेनगरमधील भ्रष्टाचाराशी संबंधित धक्कादायक बातम्या देत राहू. पाहत रहा Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.